आज आपण एक खास विषयावर चर्चा करणार आहोत, म्हणजे मारवाडी इतके श्रीमंत कसे झाले हे समजून घेऊया. तुम्ही कधी विचार केला आहे का, हा एक समुदाय आहेत ते आर्थिकदृष्ट्या इतके यशस्वी का असतात? छोटा गाव असो की मोठा गाव असो, बाजारपेठेतल्या कुठल्या तरी गल्ली बोळात स्वीट्स नावाचं बोर्ड असतं, एकतरी मिठाईचं दुकान असतं आणि त्यांचे मालक बऱ्यापैकी कोण असतात मित्रांनो? मारवाडी असतात. बरं, सोन्या चांदीची, लोखंडपत्र्याची, भांड्याकुंड्याची असं कित्येक दुकानांच्या गल्ल्यावर सुद्धा त्यांचेच भाऊबंद बसलेले असतात. मारवाड्यांची खासियत आहे की जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जाऊन बिझनेस करताना दिसतात. एक म्हण आहे, जिथं न पोहोचे बैलगाडी तिथं पोहोचे रेलगाडी, आणि जिथं न पोहोचे रेलगाडी तिथं पोहोचे मारवाडी. धंदा करावा तर त्यांनीच, पण हे मारवाडी जिथं जाईल तिथं त्यांचं सक्सेसफुल बिझनेस नेमका उभा कसा करतात? धंदा करताना अशी कोणती ट्रिक वापरतात मित्रांनो? ते आधीपासून एवढे श्रीमंत असतात का? हे कर्ज काढून व्यवसाय करतात? सध्या देशातल्या प्रत्येक गावागावात कसे पोहोचले हे लोक आणि मराठी माणूस त्यांच्या पुढे धंदा करताना कुठे कमी पडतोय? तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहोत मी. आज आपण त्यांच्या जीवनशैलीतून, व्यावसायिक गुणांमधून आणि परंपरेतून मराठी माणसाने काय शिकावे हे पाहूया. चला तर आपण या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पहिले मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, सर्वात आधी आपण मारवाडी लोक म्हणजे कोण हे समजून घेऊया, कारण आपल्या डोक्यात गुजरात आणि राजस्थानवरून आलेले लोक म्हणजे मारवाडी हे लॉजिक फिट बसलेलं आपल्या डोक्यामध्ये. कधीमधी आपण फक्त जैन लोकांनाच मारवाडी समजून बसतो, पण तसं नाही आहे. मारवाडी ही कुठली एक विशिष्ट जात नाही आहे. तसं गुजरातचे गुजराती, राजस्थानचे राजस्थानी, बिहारचे बिहारी, पंजाबचे पंजाबी लोक, तसेच मारवाडमध्ये राहणारे किंवा तिथून येणाऱ्या लोकांना मारवाडी म्हटलं जातं. मग तो मारवाडी जैन, ब्राह्मण, व्यापारी कोणत्याही जातीचा असू शकतो. मारवाड हा पश्चिम राजस्थानचा एक भाग आहे. त्या भागाला पूर्वीच्या काळापासून दुष्काळाचा शाप आहे. मग तिथले लोक नापिकीला कंटाळून नोकरीधंद्याच्या शोधात देशाच्या वेगवेगळ्या भागात जाऊन राहायला लागले. काही काळ तिथे राहायचं, तिथली बोलीभाषा शिकायची आणि नंतर तिथंच काहीतरी धंदा सुरू करून आपलं बस्तान बसवायचं. हे मारवाड्याच्या डोक्यात फिट असतं. लहानपणापासून त्यांना घरातून 5 तत्व शिकवलेली असतात. ती म्हणजे कमीत कमी आणि योग्य ठिकाणी पैसा खर्च करायचा, जास्तीत जास्त पैशांची बचत करायची, गच्च पैसा कमवायचा, पैसा दान करायचं आणि पुण्य कमवायचं, मरून जायचं. ह्या नीतीनं वागतं तोच जातीवंत मारवाडी असं म्हटलं जातं.
आता आपण मारवाडी जाईल तिथं त्यांचा बिझनेस सेट कसा करतो त्याची माहिती घेऊया. मारवाडी लोकांच्या ट्रिक्स असतात. त्यापैकी पहिली ट्रिक म्हणजे लो नंबर ऑफ मार्जिन आणि हाय नंबर ऑफ कस्टमर्स. म्हणजे कमी मार्जिनने माल विकायचं आणि जास्तीत जास्त ग्राहक आपल्या धंद्याशी जोडून घ्यायचं. खास करून धंद्याच्या सुरुवातीच्या काळात मारवाडी लोक असा विचार करतात की जर माझ्या ग्राहकांना कमी पैशात माझं प्रोडक्ट विकलं किंवा माझी सेवा दिली तर जास्तीत जास्त लोक माझ्याशी जोडले जातील, जास्तीत जास्त कस्टमर वाढतील, जुने कस्टमर कायमस्वरूपी माझ्याबरोबर राहतील आणि त्यांच्या माउथ पब्लिसिटीमुळं आणखीन नवे लोक जोडले जातील. म्हणजे सुरुवातीच्या काळात मारवाडी लोक पैसे कमवण्यापेक्षा कस्टमर कमवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी तुम्ही मुकेश अंबानी जिओ मॉडेलचं उदाहरण तुम्ही घेऊ शकता. सुरुवातीला फ्रीमध्ये त्यांनी देशभरामध्ये जिओ 4G नेटवर्कची सेवा दिली आणि जास्तीत जास्त संख्येने लोकांना त्यांनी नेटवर्कशी जोडलं गेलं. अगदी एका वर्षाच्या आत 35 मिलियनपेक्षा जास्त लोकांना जिओशी जोडून दाखवण्याचा कारनामा त्यांनी करून दाखवला. नंतर हळूहळू अंबानी यांनी त्यांच्या रिचार्जच्या रेटमध्ये वाढ केली, पण तरीही लोकांनी जिओची संग काही सोडली नाही आणि तोपर्यंत इंटरनेट लोकांच्या सवयीचा भाग झाला होता. मारवाड्याच्या यशामागे त्यांचा व्यावसायिक दृष्टिकोन मोठा कारणीभूत आहे. त्यांच्यात साहसी वृत्ती, मेहनत आणि यश मिळवण्याची धडपड यांचा उत्तम समन्वय दिसतो. ते प्रत्येक व्यावसायिक संधीचं बारकाईने परीक्षण करतात. त्यांच्या दृष्टिकोनातून रिस्क घ्यायला धैर्य लागतं, पण चांगला फायदा मिळवता येतो. मराठी लोकांनी देखील छोट्या मोठ्या संधीचं योग्य प्रकारे विश्लेषण करून त्यांचा लाभ घ्यावा. असो, आता मारवाडी लोकांच्या धंद्याची दुसरी खासियत म्हणजे ग्राहकांची गोड बोलून त्यांच्या मनात उतरायचं आणि त्यांना आणखी खरेदी करण्याला भाग पाडायचं. त्यामध्ये मारवाडीमध्ये मिठा बोलो दिल से तोलो असे काहीतरी म्हण आहे. आता हा नेमका काय प्रकार आहे ते एका आपण उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊया. एका बाजारपेठेत दोन व्यापाऱ्यांची एका बाजारपेठेमध्ये एकमेकांसमोर दुकानं होती. त्यापैकी एक होता मारवाडी तर दुसरा होता लोकल व्यापारी. दोघांच्याकडे सेम प्रोडक्ट होते, सेम रेट होते, पण प्रत्येक वेळी त्या मारवाड्याच्या दुकानासमोर लोकांची गर्दी दिसायची. पण असं का होतं हे पाहण्यासाठी दुसऱ्या एका व्यक्तीने, दुसऱ्या व्यापाऱ्याने सर्वे केला तर त्याच्या असं निदर्शनास आलं की लोकल व्यापारी एखादी वस्तू म्हणजे साखर तराजूमध्ये जोडकून देत असताना पिशवीत अधिक जादाची साखर ठेवतो आणि वजन करताना तो थोडी थोडी साखर कमी करून वजन परफेक्ट करतो, ते पण ग्राहकांच्या समोर. पण हे मारवाडी लोक काय करतात तर ते पहिले काय करतात, त्याच्या उलट वजन करताना आधी साखरेची कमी पिशवी भरायचा आणि मोजून परफेक्ट होईस्तोवर तराजूमध्ये आणखी साखर गिऱ्हाईकासमोर टाकायचा आणि लोक जायला निघाली, गिऱ्हाईक जायला निघाले की पुन्हा मागून बोलवायचा आणि पुन्हा मागून जास्त पिशवीत टाकायचा. त्यामुळे लोक मारवाड्याच्या जास्त गर्दी करायची, ती ओढली जायची.
दुकानात
अशा साध्या ट्रिकमुळे मारवाडी हा ग्राहकाच्या काळजात उतरायचा.
अजून एक तिसरी महत्त्वाची ट्रिक म्हणजे ते रोखीच्या व्यवहारात जास्त विश्वास ठेवतात. तुम्ही पाहिलं असेल अनेक मारवाडी लोकांच्या दुकानात नो नगद न तेरा उधार किंवा आज रोख उद्या उधार, परवा फ्रीमध्ये या अशा आशयाचे बोर्ड लावलेले असतात. त्यांच्या मते ग्राहकांनी कमी का होईना काही पैसे रोख दिले पाहिजेत, बाकीचे उधार ठेवून नंतर दिले तरी चालतील. किंवा काही ठिकाणी मारवाडी रोख पैसे दिल्याशिवाय व्यवहारच करत नाहीत. हां, पण असं करताना ते समोरच्या ग्राहकाचा इगो दुखावणार नाही याची काळजी घेतात. मग ते ग्राहकाला सांगतात, ग्राहक म्हणजे राजा असतो आणि राजा कधीही कुठली गोष्ट उधार मागत नाही. पण आपला मराठी माणूस तुला घ्यायचं तर घे, ना तर रस्त्याला लाग, अशा प्रकारे अशा आविर्भावात आपला मराठी दुकानदार करतो. मग कसा आपला व्यवसाय वाढणार? तर दुकानात आलेल्या ग्राहकांना त्यांना चहा पाणी करणं, त्यांना इज्जत देणं, असे काही माइंड गेम खेळून मारवाडी त्यांचा हेतू साध्य करून घेतात. मारवाडी एक कायम लॉंग बिझनेस करतात. छोट्या मोठ्या व्यवसायात मग त्यांचा वेळ, पैसा आणि कष्ट वाया घालवत नाहीत. म्हणजे आपल्या इकडे तशी लोक दिवाळी आली की फटाक्यांचा बिझनेस, पावसाळा आला की छत्र्यांचा बिझनेस, उन्हाळा आला की ज्यूसचा बिझनेस, गणपती आले की मूर्त्यांचे स्टॉल लावून बसतात. तसे ते करत नाहीत. ते शेकडो वर्षे गेली तरी आपला व्यवसाय कसा सस्टेन राहील, एक्सपांड होईल अशी त्यांची स्ट्रॅटजी असते. बरेच जण मारवाड्यांना कंजूस मारवाडी असे म्हणतात, पण मारवाडी अजिबात कंजूस नाही. पैसा वाचवणं आणि योग्य ठिकाणी गुंतवणं हा ते गुण त्यांच्या रक्तामध्ये असतो. पण त्याला कंजूस म्हणणं बरोबर नाही. ते कंजूस असते तर आपल्याच गावात ते 4-4 एकर एक जमीन खरेदी करून ते बंगले खरेदी करणं, लग्नामध्ये लाखो रुपये खर्च करणं अशा गोष्टी त्यांनी अजिबात केल्या नसत्या. पण आपला एक एक ना एक रुपया अशा ठिकाणी गुंतवला पाहिजे जिथून रुपयाचे किमान 10 रुपये व्हायला पाहिजेत अशी त्यांची मानसिकता असते. मित्रांनो, ते खूप विचार करून पैसे गुंतवतात किंवा खर्च करतात. मार्जिन कमी आणि खर्च जास्त अशा कोणत्याच व्यवसायात ते पैसे, कष्ट आणि पैसे वाया घालवत नाहीत. मारवाडी लोकांची आणखी एक खासियत म्हणजे त्यांचं वाईड नेटवर्क. जगातल्या कुठल्याही देशात एक तरी मारवाडी तुम्हाला सापडणारच सापडणार. मारवाडी लोक धीर आणि संयम यांचा उत्तम वापर करतात. ते छोट्या मोठ्या अडचणींना घाबरत नाही. व्यवसायात अपयश आले तरी तेही त्यावर मात करतात. मराठी माणसांनी संयम धरायला शिकायला हवे. एकत्रित विचारांनी धीर धरून आपले आर्थिक उद्दिष्ट साध्य करणे शक्य होते. काही लोकांच्या म्हणण्यानुसार जेव्हा एका मारवाडी व्यापाऱ्याने एका भागात व्यवसाय सेट होतो तेव्हा तो आणखी काही मारवाडी पोरांना त्याच्या दुकानात कामाला घेऊन येतो, पण त्यांना पगार देत नाही. तर प्रत्येक महिन्याला पोरांच्या पगाराचे पैसे तो त्यांच्या ठराविक संस्थेमध्ये त्या त्या पोरांच्या नावाने जमा करतो. जेव्हा तो पोरगा व्यवसायातले बारकावे समजून घेतो, तो वेल ट्रेन होतो, तेव्हा तो संस्थेमध्ये साठवलेले पैसे काढून त्या मुलाला देऊन टाकतो. त्यासोबतच आणखी काही रक्कम त्या मुलांना त्याच्या संस्थेमार्फत प्रोव्हाइड केली जाते आणि त्यांना दुसऱ्या कोणत्या तरी ठिकाणी जाऊन व्यवसाय उभा करायला सांगतात. अशा पद्धतीने त्यांची कम्युनिटी काम करत असते. आपल्यासारखं नाही, एखादा माणूस वर चढायला लागला की काय ना काय करतरी करून तर डॅमेज करतायचा, पाय खेचायचा.
असो, मारवाडी लोक त्यांच्या स्वतःच्या मुलांना सुद्धा आहे असा बिझनेस हँडओव्हर कधीच करत नाही मित्रांनो. आधी काही वर्ष त्यांना बिझनेसमध्ये ग्राउंड रियालिटी कळावी म्हणून त्यांना त्यांच्या हाताखाली नोकरीला ठेवतात. जेव्हा फॅमिली मेंबर म्हणजे बायको, मुलगा, सून हे पूर्णपणे ट्रेन होतील त्यांच्या बिझनेसमध्ये, तेव्हाच त्यांना बिझनेस सांभाळायला देतात. मारवाडी लोकांची एक खास गोष्ट आणखीन एक, त्यांच्या स्टाफला फॅमिली मेंबरसारखं ट्रीट करतात, त्यांच्या सुखदुःखात सामील होतात, त्यांना अडीअडचणीमध्ये कामाला येतात. त्यामुळे कामाच्या ठिकाणी हेल्दी वातावरण राहतं आणि कामाचा वेग वाढतो, असं त्यांचं मत आहे. मारवाड्यांचा व्यवसाय हा कुटुंबाच्या पाठिंब्यावरच उभा असतो. ते आपल्या व्यवसायाला फक्त एक नोकरी म्हणून पाहत नाही, तर त्यांच्या कुटुंबाचा आधार मानतात. घरातल्या प्रत्येक सदस्याची भूमिका ठरलेली असते. मराठी लोकांनी देखील कौटुंबिक व्यवसायात एकत्र काम केलं पाहिजे. एकत्रित कुटुंब आणि सामूहिक निर्णयामुळे व्यवसायाला आधार मिळतो आणि यशाची शक्यता वाढते. मारवाडी लोक काही पैशांच्या मागे लागलेले असतात. तुम्हाला एक किस्सा सांगतो. एका मुलीनं तिच्यावर प्रेम करणाऱ्या एका मुलाला विचारलं, तू माझ्यासाठी काय करू शकतोस? तर तो म्हणाला, तुझ्यासाठी मी जीव देऊ शकतो. पण दुसऱ्या एका मुलीने एका मारवाडी पोराला विचारलं की तू माझ्यासाठी काय करू शकतोस? तर तो मारवाडी पोरगा म्हणाला, मी तुझ्यासाठी एक दिवस माझं दुकान बंद करू शकतो. याचा अर्थ मारवाडी पोरासाठी त्याचं दुकान बंद ठेवणं म्हणजे जीव देण्यासारखं आहे. मारवाडी लोक बिझनेसमध्ये इतके मोठे का होतात? तर ऐका, तर त्यांचा पैसा, वेळ आणि बुद्धी त्यांच्या व्यवसायासोबत आणखी दुसऱ्याच्या बिझनेसमध्ये कामाला लावतात. म्हणजे ते अनेक लोकांच्या बिझनेसमध्ये पार्टनरशिप करतात. म्हणजे कोणी पैसा लावतं, कोणी लेबर लावतं, कोणी बुद्धी लावतं, तर कष्ट लावतं, तर कोणी मॅनेजमेंट लावतं. सध्याच्या काळात अनेक मोठमोठ्या कंपनीमध्ये काही मारवाडी लोक पार्टनरसुद्धा आहेत. जवळपास देशातले 42% करोडपती लोक हे मारवाडीच आहेत. त्यांच्या खालोखाल गुजराती आणि राजस्थानी लोकांनी नंबर लावला आहे. मित्रांनो, तुम्हाला या गुणांमधून प्रेरणा मिळाली असेल. आपणही या शिकवणीमधून पुढे जाणं गरजेचं आहे. बचत करा, संधी ओळखा, संयम ठेवा आणि आपल्या कुटुंबाचं समर्थन मिळवा. या गुणांचा अवलंब करून आपणही आर्थिकदृष्ट्या सबळ होऊ शकतो. आपली माणसं व्यवसायात रिस्क घ्यायची रिस्क घेतच नाही. ही परिस्थिती बदलली पाहिजे. शेवटचा आणि एक लास्ट शब्द सांगतो, जीवन जगण्यासारखं जगायचं नाही, तर एक करोडपती होण्याची प्रेरणा घेऊन पुढे जाण्याची तयारी ठेवायला हवी. धन्यवाद.